प्रकाशा प्राथमिक आरोग्य येथे मानवता सेवाभावी संस्थेतर्फे वन विभाग अधिकारीच्या उपस्थितीत वृक्ष लागवड. सविस्तर वृत्त. दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे महाराष्ट्र शासनाच्या दहा कोटी वृक्ष लागवड अभियानाअंतर्गत श्रमदानातून वृक्ष लागवड कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात मानवता सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ते, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी व प्रकाशा ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. डॉक्टर मकरंद गुजर साहेब, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण, नंदुरबार, तसेच माननीय सहाय्यक वनसंरक्षक चव्हाण साहेब, वनक्षेत्रपाल श्री रामकृष्ण लामगे, शहादा, मानवता सेवाभावी संस्था प्रकाशा व प्राथमिक आरोग्य केंद्र प्रकाशा यांच्या संयुक्त विद्यमाने या अभियानात लोकसहभागातून दोनशे रोपांची लागवड आरोग्य केंद्राच्या मैदानात करण्यात आली. या कार्यक्रमात डॉक्टर केशव वळवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र प्रकाशा, श्री बी जी पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, वनपाल ईश्वर चव्हाण, अश्विनी चव्हाण, साधना वाडिले तसेच वनरक्षक भूपेश तांबोळी, गंगोत्री गवडे, दीपाली पाटील यांची उपस्थिती होती. तसेच मानवता सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अजित खाटीक, गफ्फार मणियार, जावेद पिजारी, इरफान शेख, राहिल जहागीरदार, खालिद खाटीक, इरफान जागीरदार, अर्शद शेख, दिनेश सामुद्रे, राजू साडीसह आदी उपस्थित होते. लोकसहभागातून पार पडलेल्या उपक्रमामुळे प्रकाशातील शाळा परिसर हरित करण्याचा, पर्यावरण संवर्धनाचा संकल्प मानवता सेवाभावी संस्थेच्या सदस्यांनी दृढ संकल्प केला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.